Beed लोकसभेकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण बीड लोकसभेत अटीतटीची निवडणूक होते. आपण पाहतोय की उमेदवार जाहीर करण्यापासून आजपर्यंत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट म्हणजेच महाआघाडीकडनं अगोदर ज्योती मेटे यांचं नाव निश्चित होईल असं वाटत असताना शरद पवारांनी अचानक धक्का देत बजरंग सोनवणे यांचं नाव पुढं केलं. तर भाजपमध्ये पण जे प्रस्थापित दहा वर्षापासून खासदार होते त्यांचं नाव काढून म्हणजे पंक प्रीतम मुंडेंचं नाव काढून पंकजा मुंडेची उमेदवारी फायनल करण्यात आली. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे पण आहेत. तर हे तिन्ही उमेदवार आपल्या आपल्या परीने अहोरात्र मेहनत करून विजयश्री स्वतःच्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मोठ्या नेत्यांच्या सभा आणखीन होणं बाकी आहे. अशोक हिंगेसाठी प्रकाश आंबेडकरांची एक सभा झाली. त्याचबरोबर बजरंग सोनवणेसाठी दस्तूरखुद शरद पवार जिल्ह्यामध्ये येणार होते, पण प्र प्रकृती स्वास्थ्य ठीक नसल्यामुळं त्यांची सभा रद्द करण्यात आली आणि त्या त्यांच्याऐवजी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दुसऱ्या फळीतले नेते हे सभा घेण्यासाठी येत आहेत. तर मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्नसह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन. तर आता सगळ्यात मोठा उत्सुकतेचा विषय हा येतोय की भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे यांच्या सभेसाठी महाराष्ट्रातील कुठलाही मोठा नेता आजपर्यंत बीडमध्ये आलेला नाही. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे हे भाऊ बहीण मात्र अहोरात्र पळत आहेत आणि त्यांच्यासाठी महायुतीचे जे काही मोठे पदाधिकारी तालुक्यातील आहेत म्हणजे विधानसभा मतदारसंघातील, ते त्यांच्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत, पराकाष्ठा करत आहेत. या सगळ्या गोष्टी एका बाजूला असताना पण मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला मराठा आरक्षणाचा लढा याचा मात्र परिणाम बीड जिल्ह्यात दिसतोय आणि या परिणामामुळं नेमकं कुणाचं पारडं जड, मतदान कुणाच्या बाजूला जाईल हा विषय चालू असताना बीड जिल्ह्यामध्ये जातीय समीकरण पण प्रकर्षाने पाहायला मिळतंय. नियमानुसार तर कुठलीही निवडणूक जातीय समीकरणावर न होता विकास किंवा इतर मुद्द्यावर व्हायला पाहिजे, हे जरी असलं तरी बीड जिल्ह्यामध्ये या गोष्टी जाणवत आहेत. त्याच्याचबरोबर मनोज जरांगे यांनी सांगितलंय की पंतप्रधान मोदींना महाराष्ट्रामध्ये इतक्या सभा घ्याव्या लागतात. आणखीन एक गोष्ट त्यांनी प्रकर्षाने मांडली आहे, ती म्हणजे नरेंद्र मोदी जे की देशाचे पंतप्रधान आहेत ते शक्यतो भाजप सोडून इतर घटक पक्षांच्या प्रचार सभा घेत नाहीत, पण महाराष्ट्रामध्ये मात्र त्यांना इतर घटक पक्षांच्या सभा घेण्याची वेळ आली आहे. त्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की राहुल गांधी यांनी दोन तीन दिवसापूर्वी जाहीर केलं आहे की धनगर आरक्षण असो किंवा मराठा आरक्षण असो, अशा अनेक मुद्द्यावर आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्याच्यासाठी ठोस आणि कॉन्क्रीट भूमिका घेऊ. आता हे सगळं असताना नेमकं उद्याच्या सभेमध्ये बीड जिल्ह्यात नरेंद्र मोदीच्या सभेमध्ये नेमकी नरेंद्र मोदी काय भूमिका मांडतात याच्याकडं पूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणाबद्दल नरेंद्र मो मोदी नेमकं काय म्हणणार आहेत, विकासाबद्दल नेमकं काय म्हणणार आहेत आणि या सगळ्या गोष्टी. आणि आणखीन एक परत प्रश्न येतो की मागील खासदारांनी नेमकं जिल्ह्यासाठी काय केलं, हा प्रश्न येत असताना आणखीन विरोधक म्हणजे शरद पवार किंवा त्यांचा उमेदवार नेमकं याबद्दल नरेंद्र मोदी काय बोलतात याकडे पूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. त्याच्याचबरोबर मोदी नरेंद्र मोदीबरोबर महाराष्ट्रातील मुख्य नेते पण येणार आहेत आणि नेमकं ते काय बोलतात आणि या सगळ्या उद्याच्या सभेचा परिणाम कोणाचं पारडं जड होण्यासाठी होतो ही उत्सुकता जिल्ह्याला तर आहेच आहे, पण जिल्ह्याबरोबर महाराष्ट्राला पण आहे.